माजी खासदार चंद्रकांत खैरेंचे विश्वासू, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंशी जवळीकचं नातं, छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर ही ओळख आहे ठाकरेंच्या एका निष्ठावंताची. पण हा निष्ठावंतच आता ठाकरेंची मशाल सोडून शिंदेंच्या शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधणार असल्याचं बोललं जात आहे. आता शिंदेंनी ठाकरेंना हा सुरुंग कसा लावला, याचा ठाकरेंच्या मराठवाड्यातील राजकारणावर कसा परिणाम होणार, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर नंतर राज्यातलं महत्त्वाचं शहर म्हणजे Chhatrapati Sambhajinagar. पण याच शहरात आणि जिल्ह्यात हळूहळू ठाकरेंची शिवसेना खिळखिळी होताना दिसते आणि त्याला कारण ठरतंय ते म्हणजे शिंदेंची एक खेळी. आणि या खेळीमुळेच ठाकरेंच्या बालेकिल्ल्यातच ठाकरेंची शिवसेना खिळखिळी होते. आता ठाकरेंचा एक बडा मासा शिंदेंनी गळाला लावलाय आणि तो दुसरा तिसरा कोणी नाहीये, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले. आता हे नंदकुमार घोडेले म्हणजे कोण, तर ज्यांचा जनसामान्यांशी थेट कनेक्ट आहे. हा ठाकरेंची शिवसेना पाळंमुळं रोवण्यासाठी तळागाळात राबलेला नेता आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खैरेंचा एकनिष्ठ आहे. शिवसेना पक्षाची पाळंमुळं रोवण्यात यांची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर हा एक महत्त्वाचा नेता होता. पण आता हाच नेता ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्यानं ठाकरेंसाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. नंदकुमार घोडेले हे सत्ताधारी शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्यासाठी सध्या मुंबईला गेल्याची चर्चा आहे. खरं तर घोडेले हे माजी खासदार चंद्रकांत खैरेंचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय मानले जातात. पण याच खैरेंचा यंदाही लोकसभा निवडणुकीत पराभव झाला आणि मराठवाड्यातली ही एकच जागा अशी होती जिथे युतीचा खासदार म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे हे खासदार म्हणून विजयी झाले. त्यामुळे सध्या जिल्ह्यातलं पक्षविरोधी वातावरण, ठाकरेंकडून होत असलेलं दुर्लक्ष पाहता आणि येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घोडेले ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत जात असल्याची चर्चा आहे. पण आता आपला निष्ठावंत कार्यकर्ता जातोय म्हणजे चंद्रकांत खैरेंना यावर बोलावंच लागेल. तर त्यांनी याविषयी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूयात. खरं तर आपण होकार दिला म्हणून त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी नंदकुमार घोडेलेंना महापौर केलं होतं, असं खुद्द माजी खासदार चंद्रकांत खैरेंनी म्हटलंय. तर त्यांच्या पत्नी म्हणजे नंदकुमार घोडेलेंच्या पत्नी अनिता घोडेले सुद्धा महापौर राहिले आहेत आणि त्यावेळी केबिनमध्ये बसून नंदकुमार घोडेलेच जवळपास अडीच वर्ष महापौर पद गाजवत होते. त्यामुळे याचा अर्थ असा होतो की ते स्वार्थासाठी आले आणि स्वार्थासाठी गेले, अशी प्रतिक्रिया खैरेंनी दिली आहे. याशिवाय शिंदे गटात गेल्यानंतर नंदकुमार घोडेलेंना मानपान पण मिळणार नाही आणि त्यांना जर मान सन्मान मिळाला तर त्यांनी घेतलेला निर्णय योग्य होता असं मी समजेल, असं सुद्धा खैरे म्हणतात.
तर मला याचं दुःख वाटतं की नंदकुमार घोडेले हे कालपर्यंत माझ्यासोबत होते, माझ्या वाढदिवसाची जाहिरात सुद्धा त्यांनी दिली होती आणि लगेच बदलले. त्यामुळे एक प्रकारे आश्चर्यकारक प्रतिक्रिया ही खैरेंनी दिली होती. बरं, आपण आता घोडेलेंबद्दल बोललो, पण त्यांच्या आधी छत्रपती संभाजीनगरमधून येणारे एक महत्त्वाचे नेते आणि राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची सुद्धा चर्चा होती. ती सुद्धा ते भाजपच्या किंवा युतीच्या वाटेवर असल्याचं बोललं जात होतं. म्हणजे त्याचं झालं असं की लोकसभा निवडणुकीत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी आणि लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी दानवे इच्छुक होते. पण असं असूनही ठाकरेंनी यंदाही माजी खासदार चंद्रकांत खैरेंनाच पुन्हा संधी दिली. त्यामुळे नाराज दानवे हे ठाकरेंची साथ सोडणार अशा चर्चा रंगल्या होत्या. पण दानवेंनी मात्र कायम हे पक्षप्रवेशाचं वृत्त फेटाळून लावलंय. पण आता ऐन येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक जनमानसाशी चांगला कनेक्ट असलेला नेता गमावणं हे ठाकरेंच्या चिंतेत आणखी भर टाकणार आहे. कारण आधीच शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या जिल्ह्यातून ठाकरेंनी दोन आमदार गमावलेत, जिल्हा प्रमुखही साथ सोडून गेलाय आणि आता माजी महापौर असलेले घोडेले आणि त्यांची पत्नी अनिता घोडेले हे सुद्धा ठाकरेंची साथ सोडतायत. आणि याशिवाय येत्या महिन्याभरात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले अनेक पदाधिकारी, काही माजी नगरसेवक हे सुद्धा पक्षाला जय महाराष्ट्र करून शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता Chhatrapati Sambhajinagar महापालिकेवर नेमका विजयाचा झेंडा कोण रोवतं हे तर आपल्याला निवडणुकीनंतरच कळेल. पण पुण्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधल्या नगरसेवकांमधली नाराजी आता उफाळून येताना दिसते. त्यामुळे आता ठाकरे यावर कसा मार्ग काढतायत आणि पुढची राजकीय भूमिका कशी निभावतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.